अनुदानित आश्रमशाळा तळेरान एस एस सी बॅच दोन हजार दहा माजी विद्यार्थी स्नेह मेळावा साई श्रद्धा मंगल कार्यालय बस्ती या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीतानं करण्यात आली. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मृत्यू झालेल्या शिक्षकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तसेच विद्यार्थी आणि शिक्षकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी तळेरानचे लोकनियुक्त सरपंच गोविंद साबळे, तळेरानचे उपसरपंच मोहन घोडे, तळेरानचे माजी पोलीस पाटील देवराम डावखर, त्याचबरोबर माजी सैनिक, पर्यावरण अभ्यासक, निसर्गप्रेमी जुन्नर रमेश खरमाळे यांसह माजी सैनिक आणि साई समता व साई श्रद्धा मंगल कार्यालय बस्तीचे सुरेश महादेव भोर, ग्राम प्रतिष्ठान तळेरान अध्यक्ष आणि उमरज नंबर एक शाळेचे शिक्षक मोहन लांडे सर, निवेदक आणि पत्रकार रामकृष्ण भागवत, मुख्याध्यापक अनुदानित माध्यमिक आश्रम शाळा तळेरान गणेश नलावडे, सेवानिवृत्त शेजवळ सर, सेवानिवृत्त Dumre sir, Shirsat sir, Navale sir, सेवानिवृत्त Mhase sir, Halkunde sir, Ghule sir, Sable sir, Divate sir, त्याचबरोबर विवेक जठार आदी मान्यवर मंडळी यावेळेस उपस्थित होती. दरम्यान हा कार्यक्रम सुंदर बनवण्यासाठी माजी विद्यार्थी भरत घोडे, कैलास घोडे, बी एम सी मुंबई, युवराज कारभळ, सोमनाथ भोगटे, चित्रकार मनोहर कुडळ यांसह पोपट जाधव, भास्कर भालचिम, किरण घोडे, मारुती पोकळा, विठ्ठल कोकाटे, पुनाजी मुठे, सत्यवान काळे, रोहिदास घोडे, केशव कारभळ, दिलीप जाधव, तानाजी माळी, तुकाराम विरनक यांसह विठ्ठल भला, धनाजी भला, अंकुश कारभळ, बाळू दाभाडे, सविता सुपे, पुणे सिटी पोलीस यांसह मीना नाडेकर, सुनीता घोडे, शशिकला दाभाडे, चांगुना घोडे, उषा मेने, सुनीता काळे, सारिका कोकाटे, सविता गारे, कांताबाई कारभळ, कमल नाडेकर, दीपाली नाडेकर आदी जण उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मोहन लांडे यांनी केलं, तर आभार माजी विद्यार्थी कैलास गोडे यांनी मानलेत.
आज आमच्या इथे अ, अ, जुन्या विद्यार्थ्यांचा म्हणजे दोन हजार दहाच्या बॅचच्या विद्यार्थ्यांचा आज अ, स्नेहसंमेलन मेळावा होता. त्यानिमित्त आमचे सर्व शिक्षक वृंद तसेच आमच्या गावचे सरपंच, पोलीस पाटील, उपसरपंच सर्व काही त्या उपस्थित होते. आज अ, एवढ्या बारा तेरा वर्षांना भेटल्यानंतर खूप भारी वाटतं. म्हणजे भारी म्हणजे कसं एवढं सगळं नियोजन घडून आलं आहे, कारण का एवढ्या बारा वर्षांनी एकत्र सर्वांना येणे म्हणजे शक्य होत नाही. तसेच आमचे भरत घोडे असतील, कारण का हे भरत घोडे सगळे जे नियोजन आहे ते भरत घोडे यांनी केलं. तेव्हा अ, आभार जर मानलं तर भरत घोडे यांचं मानायला पाहिजे. आणि निश्चित आमचा कार्यक्रम यशस्वी ठरला असं. आणि इथून पुढे पण आम्ही कार्यक्रम असे घेत राहू. आज इथे घेतले आम्ही आज अ, इथून पुढे सगळ्या अ, माजी विद्यार्थ्यांचा म्हणजे, अ, आमची जी अनुदानित माध्यमिक आश्रमशाळा तळेरान या अ, शाळेच्या सर्व माजी विद्यार्थ्यांचा आमच्या शाळेमध्ये मोठा कार्यक्रम एक घेणार आहेत. तरी अ, आज मस्त वाटतंय. ठीक आहे, thank you.
इयत्ता दहावीची तळेरान येथील म्हणजे दोन हजार दहाची बॅच आज स्नेहसंमेलन मेळावा येथे एकदम व्यवस्थितपणे आणि छान पद्धतीने पार पडला. त्याच्यासाठी मला बोलवलं इथे, त्याच्यासाठी मी सगळ्यांचे खूप खूप आभारी आहे. आणि ह्या म्हणजे द जी दहावीची बॅच होती ती माझ्यासाठी खूप कमी वेळासाठी होती, कारण माझं हे नवीनच बॅच होती ती. माझं नववीचं शिक्षण चावंड या शाळेत झालं होतं, त्याच्यामुळे परंतु हे जे माझे मित्र मैत्रिणी ज्या आहेत त्यांनी मला ज्या आठ ते दहा महिन्यात जे मला सांभाळून घेतलं किंवा जो सपोर्ट केला तो खूप छान होता. त्याच्यामुळे मी पण पुन्हा एकदा त्यांचे खूप खूप आभारी आहे. आणि त्यांच्याच सहकार्याने किंवा जे माझे गुरुजन वर्ग मला मिळाले त्यांच्या सहकार्याने मी दोन हजार चौदा साली पुणे सिटी येथे पोलीस म्हणजे महाराष्ट्र पोलीस म्हणून भरती झालेले आहे. मला आज आठ वर्ष पूर्ण झालेले आहेत त्या क्षेत्रात. परंतु जे माझं आहे आजचं यश हे ह्या सगळ्यांच्या कृपेने, यांच्या सोबतीने आणि माझ्या गुरुजनांच्या आशीर्वादाने मला आज हे मिळालेले यश आहे. त्या यशाचे श्रेय मी त्यांना देऊ इच्छिते. आणि आज मला इथे बोलून जी बोलण्याची संधी दिली त्यांच्यासाठी खूप खूप आभारी आहे. आणि इथे येऊन मला खूप छान वाटलं आणि ह्या दिवसाची मी एक महिन्याभरापासून वाट बघत होते, कारण मला माझे जे दोन हजार दहा या दहावीच्या बॅचचे म्हणजे मित्रमैत्रिणी होते त्यांची भेट होणार म्हणजे ह्या विचारानेच मला खूप भारी वाटत होतं. आणि आज इथे आले, जेवढे माझे मित्रपरिवार मला मिळाले त्यांना भेटून खूप छान वाटलं. आणि त्यांनी इथून पुढेही असंच आयोजन करावं आणि अजून मित्रमैत्रिणींना भेटावं अशी माझी इच्छा आहे. आणि ते माझाही त्यांना सपोर्ट राहील. आणि जेव्हा कधी कार्यक्रम आयोजित करतील तेव्हा त्यांनी आवर्जून मला सांगावं, म मी वेळात वेळ काढून नक्कीच येईल. आणि मला येऊन म्हणजे छान वाटतं. आणि इथून पुढेही सगळ्यांनी याचा विचार करून राहावं की कुठेही असू द्या पण प्रत्येकाला विचारावं, म्हणजे नाही का कसे आहेत, काय आहेत, काळजी घ्या वगैरे नाही का असं म्हणण्यापेक्षा कोण काय करते किंवा कुठल्या क्षेत्रात करिअर चांगलं आहे याचं सगळ्यांनी एकमेकांना सल्ले द्यावेत. आणि प्रत्येकाने कुणाकडून तरी म्हणजे एखाद्या गोष्टीचं मोटिवेशन घेऊन कुठल्या तरी क्षेत्रात त्यांचं कार्य करावं एवढीच मी सगळ्यांना विनंती करते आणि माझे दोन शब्द थांबवते. धन्यवाद.
नमस्कार. आज या ठिकाणी दोन हजार दहाची असणारी बॅच, आजचा जो स्नेहसंमेलन मेळावा आणि या मेळाव्याच्या निमित्ताने उपस्थित सर्वच व्यासपीठावरील मान्यवर, हा जो मेळावा आज आयोजित केलेला आहे अतिशय आनंदाचा सोहळा आपल्याला म्हणावा लागेल. हा मेळावा साजरा करत असताना विद्यार्थ्यांचा असणारा आनंद हा अवर्णनीय आपल्याला सांगावा लागेल. या बॅचने त्यांना शाळेविषयीची असणारी आत्मीयता कुठेतरी आपण एकत्रित आणावी, सर्व असणाऱ्या मित्रपरिवाराला एकत्र आणावं या दृष्टिकोनातून त्यांचा हा प्रयत्नवाद अतिशय महत्त्वाचा ठरला. आजची ही बॅच आहे ही पहिल्यांदाच पहिलेच स्नेहसंमेलन या ठिकाणी साजरे करत आहे.
इथपासून पाठीमागे आत्तापर्यंत झालेलं नव्हतं, न भूतो न भविष्यती, म्हणजे या कार्यक्रमाची सुरुवात या बॅचने करून दिलेली आहे. खरोखरच या विद्यार्थ्यांचा आभार मानू तेवढा आपल्याला या ठिकाणी कमीच होईल. आम्हा सर्व शिक्षकांना या ठिकाणी आमंत्रित करून आमचा आनंद, विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित या ठिकाणी करण्याचा यांनी प्रयत्न केलेला आहे. अशा प्रकारचं यश आणि शाळेविषयीची असणारी आपुलकी, जिव्हाळा सतत या ठिकाणी राहू अशा प्रकारची अपेक्षा आणि या विद्यार्थ्यांना खूप उदंड आयुष्य या ठिकाणी लागो, देशाची, शाळेची, समाजाची सेवा यांच्या हातून घडावी अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम आज चोवीस तासचे निवेदक भागवत महाराज यांचे पहिले आभार मानतो. आमच्या कार्यक्रमाला तुम्ही भेट दिली. हा कार्यक्रम आमचा दोन महिन्यापासून नियोजित होता आणि तो कार्यक्रम आज संपन्न झालेला आहे. सर्व विद्यार्थी, शिक्षकवृंद आणि आमचे जे प्रमुख पाहुणे जे उपस्थित राहिले त्यांचे सर्वांचे पहिले आभार मानतो आणि कार्यक्रम चांगल्या प्रकारे संपन्न झालेला आहे. आणि आमची बॅच दोन हजार दहाची आहे. दोन हजार दहामध्ये आम्ही होतो. त्यानंतर आम्ही दहा ते बारा वर्षांनी एकत्र आलेलो आहे सर्व. आणि त्यानंतर आता जे बरंचसं मार्गदर्शन भेटले का ही बॅ बॅचचं कार्यक्रम जो स्नेहसंमेलन माजी विद्यार्थी मेळावा हा शालेय ठिकाणी व्हायला पाहिजे होता. आणि हा कार्यक्रम काय कारणास्तव आपण मी जिथे कामाला आहे या साई श्रद्धा मंगल कार्यालय येथे संपन्न झाला आहे. नेक्स्ट टाईम आम्ही ब बऱ्याचशा बॅचेस एकत्र करून पुढील जो कार्यक्रम आहे तो अनुदानिक आश्रमशाळा तळेरान या ठिकाणी नियोजन करू आणि तिथं संपन्न होईल. सर्वांना याचे मी आश्वासन देत आहे आणि सर्व उपस्थित राहिले सर्वांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि माझं दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, बस्ती.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.